नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळा स्पेशल एक ते दोन महिने टिकणारी कारळाची chutney कशी बनवायची हे बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. chutney बनवण्यासाठी इथे मी कढई लो टू मीडियम फ्लेमवर गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये मी एक वाटी कारळं घेतलेली आहेत. तर इथे बघू शकता. तर आता ही कारळं या कढईमध्ये टाकून घेऊयात आणि छान चार ते पाच मिनिटे आपल्याला ही कारळ खरपूस भाजून घ्यायची आहेत. तर ही कारळ भाजली हे कसं समजवायचं, तर आपण तीळ ज्या पद्धतीने भाजतो तर तेव्हा ती उडायला लागतात आणि तडतड भाजतात, त्या पद्धतीनेच हे कारळ तडतड भाजतात. आणि जसजशी कारळ भाजायला लागते तर तसतशी या कारळाला शाईन येते. तर आता यामध्ये मी एक चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जिरं देखील यासोबतच छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. जिऱ्यामुळे कारळाला छान असा फ्लेवर येतो. तर आता ही कारळं भाजलेली आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहेत आणि ही कारळं पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जर ही कारळं गरम असताना जर आपण मिक्सरला फिरवली तर त्यामध्ये तर या कारळाला तेल सुटू शकतं आणि याचा गोळा होऊ शकतो, त्यामुळे कारळं ही पूर्णपणे थंडच करून घ्यायची आहेत. तर आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी भरपूर लसूण या चटणीला वापरणार आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि एकदा फिरवत या लसणाचा आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत, या म्हणजे कारळ यामध्ये टाकल्यानंतर ते खूप जास्त बारीक होणार नाही. आता यामध्ये पूर्णपणे थंड करून घेतलेलं एक वाटी कारळ टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच यामध्ये मी एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून याचं रवाळ असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सर अगदी सारखं चालू ठेवायचं नाही, तर चालू बंद करत अशा प्रकारे आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता जाडसरच असं हे chutney मी ठेवलेली आहे आणि एकदम परफेक्ट अशी ही chutney तयार झालेली आहे. तर आता ही chutney एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि अशी ही कारळाची chutney दोन ते तीन महिने आरामात टिकते आणि उन्हाळ्यामध्ये भाज्या खाऊ वाटत नाही तर अशा प्रकारची चटपटीत कारळाची chutney खूप छान लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.